आज सकाळपासून मोठ्या प्रमाणामध्ये लोकांनी मतदान करायला सुरुवात केलेली आहे. ही लोकशाहीच्या दृष्टिकोनातून अत्यंत स्वागतार्ह अशी गोष्ट आहे. वंचित बहुजन आघाडी हा पक्ष आम्ही मानत नाही, ती लोकांची, वंचितांची राजकीय चळवळ आहे आणि ही चळवळ एक प्रतिक्रिया म्हणून पुढे आलेली आहे की आजपर्यंत 70 वर्षाच्या लोकशाहीच्या प्रवासामध्ये लोकशाहीचं सामाजिकीकरण व्हावं असं जे बाबासाहेबांना वाटत होतं ते झालेलं नाही आहे. त्यामुळे लोकशाहीचं सामाजिकरण व्हायचं असेल तर वंचितांच्यापर्यंत आपल्याला सत्ता पोहोचवावी लागणार आहे. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीनं हा एक सशक्त प्रयोग केलेला आहे. आदरणीय नेते बाळासाहेब आंबेडकर आणि बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेब यांनी महाराष्ट्राच्या राजकारणाचा पोत बदलणारी कृती केलेली आहे. म्हणून आज घडीला 169 घराण्यामध्ये अडकलेली ही जी लोकशाही होती तिला मुक्त करण्याचं एक ऐतिहासिक क्रांतिकारक कार्य बाळासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. म्हणून कैकड्याला तिकीट आहेत, धनगरांना तिकीट आहेत, छोट्या मोठ्या OBC जातींना तिकीट आहे, मुस्लिमांना तिकीट आहे, मातंगांना तिकीट आहे. तुम्ही याच्या आधी जी प्रकाशित झालेली भाजपाची किंवा काँग्रेसची जर मतदारांची यादी पाहिली तर ती यादी विशिष्ट घराण्यापुरतीच आहे. इथे मात्र खऱ्या अर्थानं वंचित समूहापर्यंत सत्ता पोहोचवण्याचा एक चांगला प्रयत्न वंचित बहुजन आघाडी करते आहे आणि त्यामुळं सगळ्याच वंचित समूहामध्ये एक चैतन्य निर्माण झालेलं आहे आणि मोठ्या ताकदीनं हे सगळे समूह वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराच्या पाठीशी उभे आहेत. त्यामुळे निश्चितपणानं वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार मोठ्या प्रमाणामध्ये जिंकणार आहेत याची आम्हाला खात्री आहे.
हमारे यहाँ मुख्तलिफ कंपनियों के इलेक्ट्रॉनिक्स और प्लास्टिक के तमाम सामान और फर्नीचर दस्तयाब है. एक मरतबा तशरीफ़ लाकर खिदमत का मौका दे. प्रोपराइटर हाफिज़ मजरुल्ला बेग, अजहर बेग, Albarkat home appliances, furniture and electronics, tyre board, Deglur Naka, Nanded.
Nanded Urdu news YouTube channel को सब्सक्राइब ज़रूर करें और बेल आइकन को क्लिक करें. बेल आइकन को क्लिक करने से होगा ये कि आपको लेटेस्ट न्यूज़ अपडेट की नोटिफिकेशन मिलती रहती है. तो।